जनसुरक्षा विधेयकावर ॲडव्होकेट Prakash Ambedkar यांचा विरोधकांवर हल्लाबोल. फुले शाहू आंबेडकरांचा वारसा जपण्याचे धाडस फक्त वंचितकडेच. तथागत गौतम बुद्ध यांच्याविषयी आपत्तिजनक संवाद असलेले सावरकर लिखित संन्यस्त खड्ग नाटक वंचितने पुण्यात बंद पाडले. नाशिकमधील प्रयोगही रद्द. नाटक दाखवल्यास प्रयोग उधळून लावण्याचा वंचित बहुजन आघाडीचा इशारा. चंद्रपुरात बांधकाम कामगारांच्या मागण्यांसाठी वंचित बहुजन महिला आघाडीचा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा. अक्कलकोटमध्ये संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांना काळं फासलं. आरोपी शिवधर्म फाउंडेशनचे कार्यकर्ते, राज्यभरातून निषेध व्यक्त. शिर्डीत वंचित बहुजन आघाडीकडून गुरुपौर्णिमेनिमित्त महाप्रसाद वाटप. चेन्नईजवळ डिझेल मालगाडीला भीषण आग, रेल्वे वाहतूक विस्कळीत, दक्षिण रेल्वेकडून अलर्ट जारी. पिंपरी चिंचवड थेरगाव रुग्णालयात रक्तगट चुकीचे चढवल्याने रुग्णांचा जीव धोक्यात, दागिनेही लंपास झाल्याचा आरोप. हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंडमध्ये मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत, अनेक ठिकाणी भूस्खलन. दिल्लीत भीषण अपघात, मद्यपी ऑडी चालकाने फुटपाथवरील 5 जणांना चिरडले, तिघांची प्रकृती गंभीर. म्हाडा कोकण मंडळाची बंपर गृहनिर्माण लॉटरी, 5,000हून अधिक घरे आणि भूखंड विक्रीसाठी उपलब्ध. प्रसिद्ध अभिनेते कोटा श्रीनिवास राव यांचे वयाच्या 83व्या वर्षी निधन.